तिचं तुमच्या एम्प्लॉय कुठे गेलाय त्याचं रजिस्टर द्या मुवमेंट रजिस्टर मध्ये साईन केली आहे का त्याने तुमचं नाव काय आहे हो ठीक आहे ना तुमच्या ऑफिसला सरळ करायचीच वेळ आली आता शिरबा ते कोण आहे सर मुवमेंट रजिस्टर सर का सर का सर का मुवमेंट रजिस्टर खालून वरती पाठवलं तुमच्या मॅडमने शिरबा तेला भेटायला सांगितलं रेकॉर्ड आहे सुरू आहे मुवमेंट रजिस्टर दाखवा अंकित काय कवठेकर का का। दाखवा त्याच्या मुवमेंटचे हे डिटेल्स असं कसं ऑफिस सोडून जातात तुमचे लोक कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ मुवमेंट रजिस्टर मध्ये नोंद करून गेले का नाही गेले तर कारवाईच पात्र आहे तुमच्यापैकी एकाच्या हिच्यात कार्ड नाही आहे का गव्हर्नमेंट कार्ड नाही देत आहे जी आर नाही पाहिजे का कार्ड देत नाही का मग जी आर आहे ना का बसले सगळेजण तसे बिना पाठीचे द्यायचे सामान्य नागरिकांना त्रास द्यायला कोण कोण आहे इथे जे एम्प्लॉय नाहीये ते बाहेर निघा इथून एम्प्लॉईज कोण कोण आहे प्रत्येकाने नाव सांगा नाव सांगा सर नाव नाव नाव? सांगा एम... का नाव आणि पतनाम सांगा आयकार्ड कुठे आहे का नाही आहे आय कार्ड का घातलेलं नाहीये काय तुम्ही काय करा सर्वांना वाटव पर पर सर आपलं नाव सर आय कार्ड पाठवून दे माझ्या सर आयकार्डीपी टाकून दे सर कार्ड केजीपी आयकारीपी केलेलं टाकून कमी जास्त पत्रक नंतर मागवा सर मी आयकार्ड विचारताय तुम्हाला त्याच्यात किती रस्ता गेलेला आहे आणि किती काय गेलेला आहे ते सर्व राहते नाही बाबा तुला जे केजीपी सांगितले ते ते पाठवून सर ते पण मोमेंट रजिस्टर मागवत मी खालू व्हेरी गुड चला का नाही घातलं होतं मग आता पण तर तुमचं कुठे आहे कार्ड घरी आहे घाला घाला नाही तर मी कारवाईसाठी देईल प्रत्येकाच्या गायत असलं पाहिजे प्रत्येकाच्या समोर नाव असलं पाहिजे तुमचं बदनामची पार्टी असणं आवश्यक आहे चार कलम कुठे गेला कलम चार ख माहिती अधिकारचा केलाय का अपडेट तुमच्या ऑफिसचं केलंय का आपल्या ऑफिसचं कलम चार अपडेट आहे का सगळ्यांचे नावं सगळ्यांचे फोन नंबर सगळ्यांचे हे डिटेल्स कवटेकरांचा नंबर नाहीये मुवमेंट रजिस्टर तुमच्या ऑफिस मधून देत नाहीये अजूनही देत नाहीये चला चला निघा बाहेर एक एम्प्लॉय बिना हे करून जातोय तुमच्या ऑफिस मधून घरचं काम आहे का तुमच्या सरकार सरकार ऑफिसच्या आहात का तुम्ही इथे कोण कोण ऑफिसचं नाही आहे सगळ्यांनी बाहेर निघा जे लोक ऑफिस मध्ये नाही आहेत ते बाहेर निघा मॅडम आपलं आय कार्ड कुठे आहे घालणं आवश्यक आहे की नाही आहे उद्यापासून दिसलं पाहिजे मुवमेंट रजिस्टर द्या मॅडम आपलं नाव सांगा सर आय कार्ड कुठे आय कार्ड का नाही आहे का नाही घातलंय आज आणलं का नाही आणलं का नाही राहिली उद्या पण आवश्यक आहे की नाही आहे तुमच्या टेबलवर तुमचं नाव आहे तुमची पदश्रेणी आहे जी आर आहे का गवर्नमेंटचा तुमचं काय घाला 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 व्हेरी गुड हीच आम्हाला अपेक्षा याच्यासाठी आम्ही आहोत तुमचं कुठे सर तुमचं नाव नाही नाव सांगा सर नाही नाही पूर्ण नाव सांगा सा सर लाजू अजू ना काय लाजता का नाही घातलं आहे कार्डलं असं कसं विसरलं ड्युटीमध्ये येणं नाही विसरत तुम्ही लोकांना एका कागदासाठी दहा हलपटे मारतात तुम्हाला तुमचे नियम कायदे नाही कळत बरोबर आहे की नाही मॅडम आहे का नाही सांगा तुम्ही पाठवता की नागरिकांना दहा चक्र मारायला विनाकारण पाठवता की नाही पाठवता हो का नाही सांगा मग तुम्ही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे की तुम्हा नाहीये आता कुठे गेले पिल्लारे साहेब उघडा दार उघडा आता पिलारे तिकड आहे ना ठीक आहे तुमच्या सगळ्यांची रिपोर्ट मी तिकडे कमिशनरला घेणार आहे आता अमरावती या तुम्ही पकडा उघडा उघडा दार उघडा कोण आहे इथे ऑफिसचा आहे बाहेरचा कोण आहे निघा बाहेर सगळं एम्प्लॉई सोडून निघा तुम्ही एम्प्लॉई एम्प्लॉई आहात नाहीये ना थोडा वेळ बाहेर जा दोन मिनिटं थांबल सर आता था, आलीच ना मी निघा निघा बाकी सगळे एम्प्लॉईज आहे ना इथे नाव काय रे तुझं काय म्हणता तुम्ही एक मिनिट नाव काय आहे तुझं रोहन आहे रोहन काय म्हणतात आणि नाव काय आहे तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लारे सर नाव सांगा सर काय म्हणत आहे काय पोस्ट काय आहे तुमची काहीच नाही ऑपरेटर रोन. आहे आयकार्ड आहे का तुम्हाला नाही का नाही आहे तुमचं आयकार्ड कुठे पिल्लारे साहेब म्हणजे आयकार्ड कुठे आहे का नाही घातलं जी आर आहे का गव्हर्नमेंटचा काय जी आर चा जीआरआय तुम्ही, तुम्ही, तुम्ही पहिले सांगा जीआरआय ना गव्हर्नमेंट तुम्हाला शूटिंग घ्यायला कोण सांगितलं सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे सार्वजनिक प्लेस आहे कोणीही कुठेही घेऊ शकते आणि बिलकुल घाला म्हणजे घाला ना आयकार्ड घाला